आणि आपण ग्रीन चटणीसुद्धा बनवणार आहोत आज त्यासोबत. हे बघा, हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते, अगदी सॉफ्ट तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम मस्त, पाहिलं?
Feel absolutely grounded here.
हे बघा, अगदी जाळीदार.
In
आणि आता मी तुम्हाला खाऊन दाखवते.
five.
या ठिकाणी मी दीड कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ मिक्सरला वाटून घेऊन ते चाळणीने चाळून ते तांदळाचं पीठ घेऊ शकता. या ठिकाणी हा एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. हा पूर्णपणे थंड झालेला की वापरायचा आहे. पाहिजे तर तुम्ही रात्री उकडून ठेवू शकता, तुम्हाला जर सकाळी हे बनवायचं असेल तर, नाहीतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. पाहिजे तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता थंड होण्यासाठी आणि त्यानंतरच हे वापरायचं आहे. तर हा आपण आता स्मॅश करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण हा स्मॅश करून घेतलेला आहे. हे बघा छानपैकी. तर या ठिकाणी आपण ढोबळी मिरची कापून घेणार आहोत. याचं हे काढून टाकायचं आहे आतलं. तुमची ढोबळी मिरची जर छोटी असेल तर तुम्ही एक घ्या आणि मोठी असेल तर अर्धे घ्या. खूप मोठी असेल तर तुम्ही पाव घ्या. आणि अशा पद्धतीने त्याचे बारीक बारीक पीसेस करून घ्यायचे आपल्याला. तर या ठिकाणी ही लाल ढोबळी मिरची कापून घेतलेली आहे. तर हे बघा या ठिकाणी किती मोठी ही ढोबळी मिरची पाहिली. तर ही पाहिली किती मोठी ढोबळी मिरची, याचं मी आत्ताच वजन केलं. ही तीनशे ग्रॅमची एक ढोबळी मिरची आहे. तर आपल्याला ही इतकी नाही लागणार आहे, याचा पाव भाग घ्यायचा आपण फक्त. लाल ढोबळी मिरची जशी चिरली तशीच ही पण कापायची आहे.
या ठिकाणी आपण ग्रीन कलरची ढोबळी मिरची बारीक अशी चिरून घेतलेली आहे. या ठिकाणी एक टोमॅटो घेतलेला आहे, लहान साईजचा आहे, तो पण आपण कापून घेऊया. तर हे बघा, अगदी असा बारीक कट करायचा आहे. या ठिकाणी हा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. चला आपण कांदा कापून घेऊया. हा सुद्धा खूप मोठा आहे, तर आपण एवढा नाही घेणार आहे. हे बघा, कापायला सुद्धा कठीण मोठा असल्यामुळे. तर कांदा सुद्धा आपण बारीक चिरून घेणार आहोत अगदी. हे बघा, अशा पद्धतीने बारीक चिरायचं आहे. तर या ठिकाणी आपण कांदा सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. या ठिकाणी एक गाजर किसून घेतलेला आहे आणि या ठिकाणी कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पण आपण बारीक चिरून घेऊया. तर या ठिकाणी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपण सगळी तयारी करून घेतलेली आहे, दिसली का? आणि या ठिकाणी बारीक चिरलेली कोथिंबीर. या ठिकाणी हा मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यात आपण आता हे तांदळाचं पीठ घालणार आहोत. दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच अद्रक घालणार आहोत आणि आपण हा स्मॅश केलेला बटाटा यात घालणार आहोत. यात आपण दोन कप पाणी घालणार आहोत. आणि आपण आता हे फिरवून घेणार आहोत मिक्सरला.
आपण ह्या बाउलमध्ये हे बॅटर काढून घेऊया जे आपण ग्राइंड केले ते. तर हे बघा, आपण हे बाउलमध्ये काढून घेतले. तर करता करताच ते छान फर्मेंटेशन झाले, पाहिलं का? हे बघा, यात आपण लाल ढोबळी मिरची घालूया, टोमॅटो घालूया, कांदा घालूया, हिरवी ढोबळी मिरची घालूया, किसलेला गाजर घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही व्हेजिटेबल यात ॲड करू शकता. पाहिजे तर तुम्ही मक्याचे दाणेसुद्धा घालू शकता. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालूया, भरपूर घालायची, छान लागते कोथिंबीर. आणि हे आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि यात आपण आता इनो घालणार आहोत. पाहिजे तर तुम्ही खायचा सोडा पण घालू शकता, पण खायचा सोडा घालायचा असेल तर तुम्हाला थोडं दोन चमचे दही घालायला पाहिजे, तर ते छान फर्मेंटेशन होतं. तर इनोने छानपैकी फर्मेंटेशन होतं. तर आपण आता यात फक्त इनो घालणार आहोत. तर यात आपण हा इनो घातलेला आहे. दोन चमचे घालायचा आहे आणि हे आल्हाद असं मिक्स करायचं आहे. हे पाहिलं ताबडतोब किती फर्मेंटेशन झालंय, हे बघा, दिसलं? हे बघा. या ठिकाणी हे बघा, छोटासा पॅन आहे माझ्याकडे, ठीक आहे. हा एक आहे, हा पॅनकेकचा पॅन आहे आणि दुसरा हा छोटा पॅन आहे. तर तर आधी तुम्हाला मी पॅनकेक बनवून दाखवते. यात यात आपण तेल घालूया थोडं. यात आपण आता हे बॅटर घालूया आणि सगळीकडे पसरून घेऊया छानपैकी. ते आपण झाकण ठेवू शकतो.
आणि हे झटपट तयार होतं आणि अगदी हेल्दी, कारण त्याच्यात आपण बरेच व्हेजिटेबल घातलेत. तर मुलांना तुम्ही लंच बॉक्सला देऊ शकता हे, आणि तुमच्यासुद्धा आणि तुमच्या नवऱ्याच्यासुद्धा लंच बॉक्सला देऊ शकता आणि ब्रेकफास्टला पण बनवून खाऊ शकता. दोन मिनटं झालेले आहेत. आपण आता हे झाकण काढूया आणि हे आपण आता पलटवूया. तर आपण आता हे पलटवूया. हे बघा, मस्तच. आणि दुसऱ्या साईडने पण आपण शेकून घेऊया. तर या ठिकाणी आपला हा पॅनकेक बनवून तयार झालेला आहे, अगदी यम्मी असा. बघा किती सुंदर दिसतंय. चला आपण आता हा प्लेटमध्ये काढून घेऊया. दिसला? तर हा आहे ट्वेल्व सेंटीमीटरचा. या ठिकाणी दिसतंय की तुम्हाला ट्वेल्व सेंटीमीटरचा हा पॅनकेकचा पॅन आहे. आणि हा जो आता आपण वापरणार आहे तो एट इंचेसचा आहे. हे बघा, हा एट इंचेसचा पॅन आहे. तर हा पण जास्त मोठा नाही आहे. तर यात आपण आता बनवूया. यात आपण बटर घालणार आहोत. आधीच्या ह्याच्यात आपण तेलाचा वापर केला होता. तर बटर घातल्याने खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही वापरू शकता. आणि यात आपण आता हे बॅटर घालणार आहोत आणि हे छान पसरून घेणार आहोत. यावरती आपण आता झाकण ठेवूया दोन मिनिटासाठी. चला आपण आता झाकण काढूया. दोन मिनिटं झालेत आणि हे आपण पलटवूया. मस्त. वाव, दिसला कसला भारी झालाय, अगदीच एकदम मस्त. वाव, दिसला. परत आपण यावरती झाकण ठेवूया आणि आपण पलीकडे हे ठेवूया. गॅस ऑन करूया. हे बघा, त्याला कसे बुडबुडे फुटले पाहिलेत. हे बघा, दिसते का? चला आपण आता हा पलीकडचा पलटवूया. वाव, तर हे बघा किती सुंदर झाला आपला हा. हे बघा मस्तच दिसला. वाव. आपण आता हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा किती सुंदर, एकदम यम्मी असा दिसला. हे बघा हा सुद्धा आपला बनवून तयार झालेला आहे. दुसरा दिसला. हे बघा मस्त. वाव. बाकीची बनवून घेऊया. तर आपण आता चटणी बनवूया. या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलं, यात आपण आता कोथिंबीर घालूया, अद्रक हिरवी मिरची घालूया, थोडासा कांदा घालूया बारीक चिरलेला, थोडासा टोमॅटो घालूया, एक चमचा लिंबूचा रस घालूया, अर्धा चमचा मीठ घालूया, यात थोडं पाणी घालूया आपण आणि आपण ही मिक्सरला वाटून घेऊया. तर या ठिकाणी आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. हे बघा मस्तच दिसली, एकदम मस्त, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, परफेक्ट. आपण हा काढून घेऊया. हे बघा वाव, दिसला मस्तच. हे बघा सुंदर असे झालेत आपले, पाहिले मस्तच. तर हे बघा या ठिकाणी गरमागरम आपले हे पॅनकेक बनवून तयार झालेले आहेत. हे आपण बनवले आहेत राईस पोटॅटोपासून आणि त्यासोबत ही नारळाची चटणी, ही ग्रीन चटणी आणि हा हॉट अँड स्वीट सॉस. तुम्हाला ज्यासोबत खायचं त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. हे बघा मी तुम्हाला काढून दाखवते, अगदी सॉफ्ट, तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम मस्त, पाहिलं?
He is absolutely grounded here.
हे बघा अगदी जाळीदार.
In
आणि आता मी तुम्हाला खाऊन दाखवते, तुम्हाला खाऊन दाखवते.
हे अगदी टेस्टी असे झालेत. आणि हे बघा, तर कसे वाटले तुम्हाला हे Pan cake? तर तुम्ही हे लंच बॉक्सला देऊ शकता, ब्रेकफास्टमध्ये बनवू शकता, तुम्ही स्वतः पण लंच बॉक्सला घेऊन जाऊ शकता, तुमच्या मुलांच्या लंच बॉक्सला देऊ शकता. तर हे अगदी हेल्दी आहेत Pan cake. तर तुम्ही हे नक्की बनवून बघा आणि नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. माझी रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.